सोलापूर विमानतळावर विमान कोसळल्याची खबर. अवघ्या अकरा मिनिटांमध्ये तीन रुग्णवाहिका पोहोचल्या विमानतळावर. मॉकड्रिलने सगळेच थक्क.
सोलापूर विमानतळावर सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांनी विमान लँड होत असताना विमानाचा अपघात झाला. अपघातावेळी विमानतळावरील सर्व यंत्रणा सतर्क होती. शहरातील अग्निशामक दल, रुग्णालय व पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर अवघ्या दहा मिनिटात सर्व यंत्रणा आपली वाहने व कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचली. डीजीसीएच्या नियमानुसार दोन वर्षातून एकदा विमानतळावर मॉक ड्रिल घेण्यात येते. मात्र बारा जून रोजी अहमदाबाद येथे विमानाचा अपघात झाला होता. या पार्श्वभूमीवर सोमवार दिनांक तीस जून रोजी सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांनी विमानतळावर एक विमान लँड होत असताना अपघात झाला असे समजून यंत्रणा किती सतर्क आहेत हे तपासण्यात आले. एअर ट्रॅफिक कंट्रोल ऑफिसर यांनी विमान लँड होत असताना अपघात झाल्याची माहिती दिली. त्यानंतर त्वरित विमानतळावर असलेल्या अग्निशामक वाहन पोहोचले. त्यांच्याकडे असलेले फॉग म्हणजेच फेसाच्या पाण्याने आगीवर नियंत्रण आणण्यात आले. अपघात झाला असल्याची माहिती एकशे आठ या रुग्णवाहिका, महापालिकेचे अग्निशामक दल, तीन खाजगी हॉस्पिटल यांना देण्यात आली. विमानतळाच्या नूतनीकरणानंतर हे पहिलेच मॉक ड्रिल आहे. यात सर्व यंत्रणा सतर्क असल्याचे दिसून आले. तसेच रुग्णांवर त्वरित उपचार करता येत असल्याचे स्पष्ट झाले. याचा सविस्तर अहवाल डीजीसीएकडे पाठवणार आहोत, असं अंजनी शर्मा, सहाय्यक व्यवस्थापक, सोलापूर विमानतळ यांनी सांगितलं.